Good evening friends, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. हे बघा, आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे. रात्रीचे बाजू 7 वाजलेले. तर बघा आता अचानक एवढ्या जोरात पाऊस चालू झालेला आहे की, आणि मी माझं आता मी केस रात्रीचे का धुतले तर उद्या सकाळी जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर म्हणलं आत्ताच केस धुवून घ्यावं, सकाळी खूप गडबड असते. तर चला, तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली माझी. इकडे मी आज आमचं दुपारी उशिरा जेवण झाल्यामुळे संध्याकाळी म्हणलं आता मसाले भातच करूया. तर ह्यासाठी बघा आता भाज्या चिरणं चालू आहे, लसूण सोलायचं आहे. अजून मला भाज्या आणून ठेवलेल्या आहेत 2-3 दिवसापासून. ह्या मी आता निवडणार आहे का तर उद्या सकाळी उपयोगी पडतील. तर पहा आता त्याच्यामध्ये अजून मी काय काय, ढोबळी मिरची घ्यायची आहे, अजून कांदा, आलं लसणाची पेस्ट, जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या <coughs> सगळं घेणार आहे. तर चला मी इकडे मसाले भात टाकणार आहे आता. आज अवतार बघू नका, संध्याकाळी कसा अवतार झालेला आहे माझा. तर चला इकडे मशीन पण चालू केली आहे. वॉशिंग मशीन. तर आता त्यांचे कपडे होते, पॅन्ट शर्ट भिजवलेले होते सकाळीच. मग म्हणलं आता चला आता भिजू, आम्ही गेलो होतो बाहेर, त्याच्यामुळे राहिलेले त्यांचे कपडे पॅन्ट शर्ट ते मशीनला लावलेले. चला तर हे बघा, हे ढोबळी मिरची चिरते मी. हे बघा, हे इकडे आले रील काढण्यासाठी. मी स्वयंपाक करता करता रील बनवतात हे. आणि चला एक गाणं बनवून झालेलं आहे. तर मी इकडे हे पहा, इकडे माझा मसाले भात टाकणं चालू आहे. मी मसाले भात माझं सिक्रेट सांगू का, मी मसाले भातमध्ये काय टाकते तर पावभाजी मसाला टाकते. दाखवू का कुठे ठेवला पावभाजी मसाला? हे बघा, एवढंच पावभाजी मसाला पण मी टाकत असते आणि खूप छान होतं मसाले भात. आणि मी शेंगदाणे बिंगदाणे टाकत नसते मसाले भातामध्ये. खूप जण शेंगा टाकतात, तर मी टाकत नाही आहे. तर चला, तर मी बनवते इकडे मसाले भात आणि कुकरमध्ये मी लावणार आहे. हे पहा, इथं आलं लसणाची पेस्ट मी कशातमध्ये कुटून घेतलेली आहे, खलबत्त्यामध्ये, छोट्या खलबत्त्यात. हे बघा भाज्या किती झाल्या, निम्म्या भाज्याच होतात कुकरमध्ये या, पण त्या परतल्यानंतर कमी होतात. मागच्या वेळेस मी केलं तर त्यावेळेस हे म्हटलं ते अगं एवढ्यात आपल्याला एवढे पुरेल का मसाले भात? मी म्हटलं बरोबर होतं आहे आणि बसतं म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित होतो. हो, हे बघा आता मी इकडे मसाले, हे बघा सिक्रेट माझा मसाला कुठला घातला आहे, पावभाजी मसाला घातला आहे. तिखट होणे म्हणजे झालं. हे पहा, तिखट जर झालं तर काय खरं नाही. तर चला असू दे, इकडं मसाला घातल्यामुळे हे पावभाजी मसाला घातला ना की हे आपला पुलावला खूप छान कलर येतो, त्याच्यामुळे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे माझा पुलाव मी टाकलेला आहे. आता ह्याला झाकण लावते. कुकरमध्ये टाकलेलं आहे, तर ह्याला झाकण लावून घेते. चला तर थोड्या वेळाने रेडी होईल माझा पुलाव. तर बघूयात कसा होतो ते. अशा प्रकारे बघा माझा सिक्रेट मसाला <laughs> पावभाजी मसाला मी टाकलेला आहे, तर त्यामुळे चव येते पुलावला. चला तर मला लावती झाकण. आम्हाला बघा विरांशकडे जायचं आहे. कशासाठी जायचं माहिती आहे का विरांशकडे? तर आणलेले, कुठे गेला ड्रेस तो विरांशला आणलेला आपण ड्रेस?
किती छान म्हटलं गाडीत त्यांनी.
मस्त, मला फार आवडतं ते. स्वामी
तुझं गाडी लावून करणार आहे.
हो खूप छान वाटतं. तर बघा आम्ही विरांशला ना हे बघा मस्तपैकी ड्रेस आणलेला आहे. तर आपलं गणपतीच्या दिवशी नाही का त्याला घालण्यासाठी कुर्ता, एक मिनिट, हे पहा पायजमा कुर्ता आणलेला आहे, कुर्ती, आणि एक ग्लास आणले पिलूसाठी आमच्या, पाणी प्यायला, दूध प्यायला. आणि विरांशला आम्ही बनियन आणि सॉक्स हे आणलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विरांशला आम्ही काय आणलं माहिती का? हे बघा, हे सॉक्स आणि बनियन तर आणलेलेच आहे. आणि विरांशला आम्ही ना छानशी टोपी आणली. हे पहा, त्या दिवशी घालायला छोटीशी टोपी आणलेली आहे. ही आता व्हिडिओमध्ये मोठी दिसत असेल पण छोटी आहे.
पैसे घेऊ नको,
हां,
पैसे घेऊ नको.
हे पैसे कशाला घेईन मी?
ती कापती ती
हां, नाही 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 तसे. आणि हे विनायकला टोपी आणलेली आहे आणि दोघांची सेमच आणलेलं आहे, विनायकला आणि विरांशसाठी.
जावायला टोपी घालायची.
हां, जावईला टोपी घालू. हे नीट टाका त्याच्यात, नीट ठेवा. अशा प्रकारे आणलेलं आहे. दुपारी तर कुठे गेले ना असं वाटतं विरांशला हे घ्यावं ते घ्यावं. रसिका मला म्हटलीच होती, मी म्हटलं अगं विरांशला कुर्ती घ्यायची का? ती म्हणली मला, म्हणली घे, म्हणली आण, म्हणते ते त्याला काय आणायचं ते विचारलं मी तर आण म्हणली. कारण का विरांशला अशी कुर्ती काय झाले वापरून वापरून सगळ्या खराब झालेल्या आहेत आता. आणि त्याच त्याच म्हणलं जरा वेगळं आणूया म्हणून आणलेलं आहे. बघा इकडं आता मसाले भात होत आहे, ते सुटसुटीत होत नाही व्यवस्थित. तर आता बघू. चला तर मी तेच मग पटपट आवरून सासूबाईंना जेवायला वाढून मग निघायचं आहे. हे बघा आता गणपतीच्या डेकोरेशनची पण आमची तयारी चालली आहे एकीकडे. तुम्हाला दाखवते आता.
हे बघा, हे बघा, आता इथं डेकोरेशन करावं लागणार आहे. तर ही काडाकाडी चालली आहे. आणि हे बघा, हा स्टूल सासूबाईंसाठी आणलेला आहे जेवणासाठी. आता ह्यांनी आणलं आहे फार अगदी ह्याच्यानी, पण 2 दिवसाचे हे नाटकं आहे. 2 दिवसच वापरतील सासूबाई आमच्या. मागच्या वेळेस सुद्धा ह्यांनी स्टूल आणलं होतं बघा, ते वरती.
अरे त्याच्यावर दिलं तर ठीक जेवेल ना.
आता त्याच्यावर काय जेवत नव्हतं काय, ते छोट्या ह्याच्यावर, छोट्या ह्याच्यावर देत नव्हते का आपण?
कशावर? अगं त्याच्यावर ताटच बसत नाही, ते कलंडतंय पूर्ण, एवढं एवढं बारीक येते.
तर आता हे स्टूल आणलेलं आहे त्यांना, आता बघू. तर आता झाकण पडलं का पाहते मी. हे पहा, इकडे झालेला आहे फायनली पुलाव. हे पहा, इंद्रायणी तांदळाचं असल्यामुळे मऊसूत होतोय आणि आमच्यात मऊस लागतो. ह्यांना सासूबाईंना मऊसूत भात लागतो. तर चला आता सासूबाईंना वाटते मी, रिव्ह्यू बघू आपण माझ्या <laughs> भाताचा, मसाले भाताचा रिव्ह्यू बघू आपण. सासूबाई काय म्हणतात, चांगलं म्हणतात का नाही. चला तर सासूबाईंना नवीन टेबलावर मसाले भात वाढलेले. आता रिव्ह्यू बघू सासूबाई काय म्हणतात. एक घास खाल्ल्यानंतर बघू. हा. एक घास खाऊन, एक घास खाऊन बघा, फुंकून.
गरज नाही.
<laughs> फुंका फुंका, नाही तर पोळेल तोंडात. हां, फुंकून खावा. मीठ बीठ कसं आहे सांगा मला, चांगलं झालं का? चांगलं झालं ना? तिखट नाही ना? तिखट. हां बघा आता सासूबाई माझ्या मसाले भाताचा त्यांना गरम गरम खायला सांगितला, फुंकून सांगितलं पण. तर चला चला तर या सगळेजण मसाले भात खायला. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.